नमस्कार मंडळी, Dimple's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यात खाल्ली जाणारी पौष्टिक अशी काळ्या तिळाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चटणी बनवण्यासाठी इथे मी एक लहान वाटी काळी तीळ घेतले आहे. सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन हलकासा गरम झाला की यात तीळ घालून मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. तीळ तडतडायला लागले की समजायचे तीळ छान असे भाजले गेले आहेत. जास्त हे भाजत बसायचे नाही, नाहीतर मग हे कडवट लागतात. तीळ छान असे भाजले गेले आहेत. आता हे गार होण्यासाठी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवू. तीळ गार झाले की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. त्यासोबत यात 7 लसूण पाकळ्या, लसूण इथे मी मोठ्या मोठ्या पाकळ्या असल्यामुळे 7 घेतल्या आहेत. मध्यम असतील तर तुम्ही 9 ते 10 घ्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरला बंद चालू बंद चालू करून सगळे व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. हिवाळ्यात आवर्जून खाल्ली जाणारी पौष्टिक अशी काळ्या तिळाची चटणी तयार आहे. अशाच पौष्टिक आणि कमी वेळात होणाऱ्या चटणीचे प्रकार ऑलरेडी मी चॅनलवर शेअर केले आहेत, त्यांचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याही बघा आणि नक्की करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअरही करा.